आपण ती बातमी पाहूया. धाराशिवमधलीच बातमी आहे. धाराशिवमध्ये विद्यार्थ्यांच्या छत्रांवरती कार्यकर्त्यांनी डल्ला मारलाय. विद्यार्थ्यांना वाटण्यासाठी आणलेल्या छत्र्यांवरती या कार्यकर्त्यांचा डल्ला बघायला मिळाला. छत्र्या मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांची झुंबड उडाली होती. पालकमंत्री सरनाईक यांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार घडला. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. ओंकार, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
वर्षा, जर पाहिलं तर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये धाराशिवमध्ये वृक्ष लागवडीचा मोठा कार्यक्रम जो आहे तो आज आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी जर पाहिलं तर अगदी सकाळपासून शालेय विद्यार्थी जे आहेत ते या कार्यक्रमासाठी येऊन बसलेले पाहायला मिळालेले होते. त्यांनाच कुठेतरी छत्री वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. मात्र या कार्यक्रमात सुरुवातीला प्रताप सरनाईकांनी काही विद्यार्थ्यांना जे आहे ते छत्र्याचं वाटप केलं. मात्र त्यानंतर फोटो सेशन झाल्यानंतर कुठेतरी या छत्र्या ज्या आहेत त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी पळवल्याचं पाहायला मिळालं. एक एक कार्यकर्ता अक्षरशः 5 ते 10 छत्र्या घेऊन कुठेतरी या कार्यक्रम स्थळावरून जाताना पाहायला मिळत होता. याचबरोबर या ठिकाणी असलेले कर्मचारी असतील त्यांच्या जवळ देखील या छत्र्या कुठेतरी घेऊन ते जाताना पाहायला मिळत होते. यामुळे कुठेतरी परिसरात अशी चर्चा रंगली की आता विद्यार्थ्यांच्या वाटपासाठी ज्या काही छत्र्या आणण्यात आल्या होत्या त्या छत्र्यावर कुठेतरी कार्यकर्त्यांनी डल्ला मारल्यानं संपूर्ण घटनेची जी आहे ती मोठ्या प्रमाणात चर्चा जी आहे ती धाराशिवमध्ये होताना पाहायला मिळते. वर्षा.
ओंकार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.